शिवपुराणानुसार पौर्णिमेचे तोडगे. 1. शास्त्रानुसार प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळ सकाळी पिंपळाच्या झाडावर लक्ष्मीचे आगमन होत, म्हणून जर तुम्ही धन प्राप्त करण्याची इच्छा बाळगत असाल तर सकाळी या दिवशी नित्य कामातून निवृत्त होऊन पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीची पूजा करा आणि लक्ष्मीला घरी निवास करण्यासाठी आमंत्रित करा. यामुळे लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नेहमी बनून राहील. 2. पौर्णिमेच्या रात्री घरात महालक्ष्मी सोबत विष्णूची देखील पूजा करावी. पूजा एखाद्या ब्राह्मणाकडून करवली तर जास्त योग्य फळ मिळते. 3. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी चंद्राच्या आगमनानंतर साबुदाण्याची खीर मिश्री घालून तयार केली पाहिजे आणि तो प्रसाद म्हणून लक्ष्मीला दाखवायला पाहिजे. नंतर तो सर्वांनी ग्रहण केला पाहिजे, ज्याने धनाच्या आगमनाचे मार्ग खुलून जातात. 4. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या हनुमानाच्या मंदिरात हनुमानाच्या समोर चमेलीच्या तेलाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचा पाठ करावा. 5. जर तुम्हाला तुमचे दाम्पत्य जीवन जन्मभर प्रेमपूर्वक ठेवायचे असेल तर कधीही पौर्णिमा आणि अमावस्येच्या दिवशी शारीरिक संबंध नाही ठेवायला पाहिजे. 6. प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री 15 ते 20 मिनिटं चंद्राकडे एकटक लावून बघितल्याने जातकाच्या डोळ्यांची ज्योत वाढते. 7. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मुख्य दारावर आंब्याच्या पानांनी तयार तोरण लावल्याने घरातील वातावरण शुद्धता येते. प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी सकाळी हळदीत थोडे पाणी घालून घरातील मुख्य दारावर ओम आणि स्वस्तिक काढायला पाहिजे. 9. पौर्णिमेच्या दिवशी एखाद्या शिवमंदिरात रात्री जाऊन शिवलिंगाजवळ दिवा लावायला पाहिजे आणि ओम रुद्राय नमः मंत्राचा जप करा. 10. पौर्णिमेच्या दिवशी पाण्यात गंगेचे पाणी मिसळून आणि हातात कुश घेऊन स्नान करावे. 11. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी पती पत्नीने चंद्राला दुधाचा अर्घ्य वाहावा, यामुळे वैवाहिक जीवनात गोडवा राहण्यास मदत होते. 12. पौर्णिमेच्या दिवशी चंद्रोदयाच्या वेळी कच्च्या दुधात साखर आणि तांदूळ मिसळून चंद्राला ओम श्री श्री स्र सह चंद्रमसे नमः या मंत्राचा जप करणे उत्तम. ओम ए क्लीम सोमय नमः या मंत्राचा जप करताना चंद्राला अर्घ्य अर्पण करावे, यामुळे आर्थिक समस्या दूर होतात. 13. माता लक्ष्मी पौर्णिमेच्या दिवशी पिंपळाच्या झाडावर येते. सकाळी उठल्यानंतर पिंपळाच्या झाडासमोर काहीतरी गोड आणि पाणी अर्पण करा. 14. या दिवशी दैनंदिन कामातून संन्यास घेऊन पवित्र व्हा. त्यानंतर हनुमानजीच्या मंदिरात मातीचा दिवा लावा आणि हनुमान चालिसा पाठ करणे योग्य राहील. 15. या दिवशी तुळशीची पाने किंवा बिलची पाने तोडू नयेत. तसेच तुळशीने भगवान विष्णूची पूजा करावी. विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र, विष्णू आरतीचे पठण करणे लाभदायक आहे.
16. पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाश आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतो. पौर्णिमेच्या रात्री चंद्रप्रकाशात काही वेळ बसल्याने मनाला शांती मिळते. 17. चंद्राकडे काही काळ पाहिल्याने डोळ्यांना थंडावा मिळतो आणि रोषणाईही वाढते. असे मानले जाते की या दिवशी ध्यान करणे खूप फायदेशीर आहे. या दिवशी कोणत्याही प्रकारच्या तामसिक पदार्थाचे सेवन करू नये, तसेच नशेपासून दूर राहावे. 18. या दिवशी नदी, तलाव किंवा तलावात स्नान केल्याने फायदा होतो. या दिवशी आंघोळ केल्याने अनेक पटींनी फळ मिळते. जर तुम्ही कोणत्याही नदीवर स्नान करण्यासाठी जाऊ शकत नसाल तर घरातील पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करा. 19. या दिवशी पितळ, चांदी, तांबे किंवा सोन्याने बनवलेल्या लक्ष्मीची मूर्ती कापडाने झाकून विविध पद्धतीने पूजा करावी. 20. पौर्णिमेच्या दिवशी मंदिरात जाऊन देवी लक्ष्मीला अत्तर आणि सुगंधी अगरबत्ती अर्पण करावी. ऐश्वर्य, सुख, समृद्धी आणि ऐश्वर्य यांची देवी लक्ष्मी आपल्या घरात कायमचा वास करो अशी प्रार्थना करा. 21. विष्णू आणि लक्ष्मी सोबत शिवाची पूजा करावी. 22. या दिवशी नद्यांमध्ये स्नान करावे. कुटुंबाच्या सुखासाठी व्रत करावे, दान धर्म करावे आणि गरीब व ब्राह्मणांना अन्नदान करावे. पौर्णिमेच्या दिवशी पितरांसाठी नैवेद्य दाखवावा. 23. शुभ कार्य करण्यासाठी हा दिवस शुभ आहे. त्यामुळे या दिवशी भक्तीनुसार शुभ आणि शुभ कार्य करावीत. सामान्यतः पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान करणे शुभ असते. तांदूळ चंद्राशी संबंधित आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी तांदूळ दान केल्याने कुंडलीतील चंद्राची स्थिती मजबूत होते. धन्यवाद.